नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास सुरू झाला आणि जी बी एसचं निदान झालं. बारामतीच्या किरणचा मृत्यू झाला. सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाणारी ही घटना ऐकण्यासाठी आताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बारामती शहरात एका तरुणीचा जी बी सिंड्रोम आजाराने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. किरण राजेंद्र देशमुख असं या तरुणीचं नाव आहे. तिच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पुण्यातील सिंहगड परिसरात शिकत असलेल्या बारामतीतील तरुणीला तीन आठवड्यांपूर्वी पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास सुरू झाला होता. ती बारामतीत पोहोचल्यानंतर जुलाब आणि अशक्तपणा जाणवू लागला. बारामतीतील रुग्णालयात उपचारासाठी गेल्यानंतर डॉक्टरांना शंका आल्याने त्यांनी पुण्याला उपचारासाठी जाण्याचा सल्ला दिला. तीन आठवडे जी बी सिंड्रोमला दिलेला लढा आज संपला. अखेर आज उपचारादरम्यान किरणची प्राणज्योत माळवली. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात उद्रेक झालेल्या जी बी एस सिंड्रोमचे अनेक रुग्ण आजही व्हेंटिलेटरवर आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यात सिंहगड परिसरात शिकण्यासाठी गेलेल्या व तेथील नातेवाईकांकडे राहत असलेल्या किरण हिला बारामतीत पोहोचल्यानंतर त्रास जाणवू लागला. तिच्या कुटुंबियांनी तातडीने तिला बारामतीतील तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवले. याच दरम्यान पुण्यामध्ये जी बी एस आजाराचे रुग्ण वाढत असल्याची माहिती प्रसारित होत होती. तिची काही लक्षणे अशाच स्वरूपाची दिसून आल्याने पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी पुण्याला जाण्याचा सल्ला दिला. तिला उपचारासाठी पुण्यात खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले तेव्हाच तिला जी बी सिंड्रोम झाल्याचे निदान झाले. तेव्हापासूनच तिच्यावर उपचार सुरू झाले होते आणि आज तिची या आजाराविरोधातील लढाई संपली आहे. किरणचे वडील हे रिक्षाचालक आहेत. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीत आल्यानंतर तिच्यावर सुरू असलेले उपचारांची माहिती त्यांना देण्यात आली होती. तेव्हा देशमुख यांची आर्थिक स्थिती लक्षात घेत अजित पवार यांनी किरणला नवले हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची सूचना केली होती. त्यानुसार तिच्यावर नवले हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष अभिजित जाधव यांनी दिली आहे. दरम्यान बारामती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणे व सिल्वर जुबली शासकीय उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश जगताप यांनी सांगितले की किरणचा मृत्यू हा जी बी एस सिंड्रोम आजाराने झाला असून त्याची लागण पुण्यातील सिंहगड परिसरात झाली होती. सत्तावीस जानेवारीपासून तिच्यावर पुण्यामध्ये उपचार सुरू होते. या दरम्यान तिची प्रकृती खालावत गेली. दरम्यान जगताप व खोमणे यांनी दिलेल्या माहितीनुसार बारामतीमध्ये कुठेही जी बी एसचे रुग्ण आढळलेले नाही. तरीही किरणच्या अशा प्रकारे मृत्यू झाल्याच्या घटनेने तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर तुमच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.